अकोले तालुक्यातील म्हाळादेवी गावातील ग्रामस्थांनी अकोले बाजारतळापासून ते अकोले तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढून लाक्षणिक उपोषणाला सुरुवात केली आहे. निळवंडेच्या डाव्या आणि उजव्या कालव्याच्या कामादरम्यान म्हाळादेवी गावातील मयत झालेल्या तिन्ही कुटुंबास शासनाकडून आर्थिक मदत मिळावी, तसेच शिवार रस्ता क्रॉसिंग पूल तीव्र चढ उताराचे झाले असून त्यांची उंची कमी करणे यासह अनेक प्रमुख मागण्या घेऊन गावकऱ्यांनी लाक्षणिक उपोषणाला सुरुवात केली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून निळवंडे कॅनॉलचे काम अकोले तालुक्यात सुरू आहे. अनेक ठिकाणी या समस्या निर्माण झाल्या आहेत. मात्र या विषयाकडे संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याने शेतकरी नाराजी व्यक्त करत आहेत. निंब्रळ गावात देखील कॅनॉलचे चुकीचे काम झाल्याने भविष्यात काही घरांना याचा धोका बसू शकतो. तेथील काही शेतकरी आंदोलन करण्याच्या विचारात आहेत. प्रशासनाने वेळेत दखल घ्यावी, अन्यथा मोठे जन आंदोलन पुकारू असा इशारा शेतकरी पुत्रांनी दिला आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Times Marathi, Akole, Ahmednagar.
डावा आणि उजवा कालवा असं महाराष्ट्रातलं एकमेव उदाहरण असेल का दोन्ही कालवे त्या ठिकाणी म्हाळादेवी गावातून गेलेले आहेत. त्यामध्ये अल्पधारक शेतकरी ऐंशी टक्के म्हणजे वीस गुंठे, एक एकर, दीड एकरवाले ऐंशी टक्के शेतकरी त्या ठिकाणी आहेत आणि कॅनॉलसाठी जवळजवळ नव्वद एकर जमीन त्या ठिकाणी गेलेली आहे. त्याही पलीकडे जाऊन सत्तर टक्के फॉरेस्ट त्या ठिकाणी आमचं म्हाळादेवीमध्ये आहे. आणि ज्यावेळेस हे कॅनॉलचं काम चालू झालं, अत्यंत हीन दर्जाचं काम, कोणताही प्लॅन नाही, नकाशे नाही, कशा पद्धतीने काम चालेल ग्रामस्थांना कोणालाही माहिती नाही. आणि ज्यावेळेस कॅनॉलचं खोदाई झाली त्यांनी दोन्ही बाजूने त्या ठिकाणी मोठमोठे खड्डे घेऊन त्या ठिकाणी भराव्याला तीच माती वापरली आणि त्यामुळे दोन वर्षापूर्वी दोन शेतकरी त्या ठिकाणी त्या खड्ड्यांमध्ये जाऊन मृत्युमुखी पडले. पंधरा दिवसापूर्वी सुद्धा एक शेतकरी पंचेचाळीस वर्ष वय त्या तरुणाचं, तो शेतामध्ये नांगरण्यासाठी गेला आणि नांगरून येत असताना कॅनॉलच्या बाजूने जे साईड रस्ते आहेत अरुंद असल्यामुळं तो ट्रॅक्टरसहित त्या कॅनॉलमध्ये ट्रॅक्टर पलटी झाला आणि जागेवरच त्याचा मृत्यू झाला. आम्ही शासनाला, प्रशासनाला कळवलं, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं, उपमुख्यमंत्र्यांना दिलं, पालकमंत्र्यांना दिलं पंधरा दिवसापूर्वी, परंतु कोणती दखल घेतली नाही. त्या कुटुंबाला खऱ्या अर्थानं आर्थिक मदतीची गरज आहे, कारण जो पंधरा दिवसापूर्वी जो आमचा युवक शेतकरी मयत झाला त्याला सहा मुली आणि एक वर्षाचं एक छोटं बाळ मुलगा, आईवडील वृद्ध, उद्या त्याने उदरनिर्वाह कशावर करायचा? म्हणजे जर त्यांना जर आर्थिक मदत मिळाली नाही ते कुटुंब उघडाईल आणि खालच्या लोकांना वरदान ठरलेलं निळवंडे धरण, पण म्हाळादेवीच्या ग्रामस्थांना बळी बळी देण्याचं काम प्रशासन आणि शासनाने या ठिकाणी चालवलं आहे. हे आम्ही कुठपर्यंत सहन करायचं आहे? अनेक उपरस्ते आहेत कॅनॉलच्या कडेने, त्याच्याकडे शेतकऱ्यांना माल बाहेर काढता येत नाही.
भविष्यामध्ये हे काम होऊन जाईल, परंतु पिढ्याने पिढ्या या शेतकऱ्यांना त्याचा त्रास सहन करावा लागणार आहे. म्हणून जर आता जर प्रशासन दखल घेतली नाही तर आमच्या शेतकऱ्यांचं भविष्य अंधारमय आहे. ते भविष्यामध्येही अनेक अशा घटना घडतील. म्हणून प्रशासनाने, सरकारने तातडीनं जे जे आमच्या समस्या आहेत, दहा ते बारा समस्या या ठिकाणी आम्ही मांडलेल्या आहेत, त्या तातडीने सोडाव्या. त्या ठिकाणी काल प्रांत साहेबांचा
आज अकोले तहसील कार्यालयावर म्हाळादेवी ग्रामस्थ उपोषणाला बसलेले आहेत. याचं कारण असं आहे की गेल्या मागच्या तीन वर्षामध्ये आमच्या गावामध्ये तीन मयत झालेत आणि ते कॅनॉलच्या खड्ड्यांमध्ये पडून आणि कॅनॉलमध्ये पडून झालेत, परंतु कुठल्याही प्रकारची त्या परिवाराला आर्थिक मदत मिळालेली नाही. आमची पहिली मागणी ही आहे. दुसरी मागणी आमची अशी आहे, कॅनॉल गेलेला आहे, त्या कॅनॉलच्या दोन्ही बाजूला क्षेत्र आहे, परंतु त्या त्या क्षेत्रांमध्ये जाण्यासाठी आम्हाला रस्ता नाही आणि म्हणून आम्हाला दोन्ही साईडनं साईड पट्ट्या काढून रस्ते काढून मिळावेत. त्याचबरोबर जे बाधित शेतकरी झालेत त्या शेतकऱ्यांना जे काही आर्थिक मदत आहे ती मिळावी. आणि श एक महत्त्वाची मागणी की उद्या पाणी सोडल्यानंतर आमच्या हा शेकडो सायपणी आत गेलेल्या आहेत, शेतकऱ्यांनी अतिशय कष्टाने त्या सायपणी केलेल्या आहेत. उद्या त्या तुटल्यानंतर उद्या शेतकरी हा हवालदिल होणार आहे आणि त्यांचं नियोजन करावं, अशा प्रकारच्या अनेक मागण्या आम्ही घेऊन या ठिकाणी बसलेलो आहे. आम्हाला विश्वास आहे शासनावरती की आम्हाला न्याय मिळेल, परंतु जर न्याय मिळाला नाही तर उद्या भविष्य काळामध्ये आम्ही आमरण उपोषणाला शंभर टक्के बसू.
महिलांनी शेतामध्ये जायचं कसं, हा तरी प्रश्नाचं उत्तर त्यांनी आम्हाला द्या. आणि या घरावर जो प्रसंग आला याचं उत्तर आम्हाला द्यावं. कारण आमच्या बाई, ही महिला आहे ना, तिची बुद्धी सुद्धा चालत नाही. घरात सास, म्हातारी सासू, म्हातारा आहे, सहा, एक वर्ष एक मुलगा, करा काय त्यांनाकडे मागायचं हे आम्हाला सांगा आणि मग आम्ही पाऊल उचलायचं ते आम्ही ठरवू. त्या शेतांमध्ये त्याच्या दोन बाजूला मोठे शासन चार पाच पाच फुटाचे करून देतात. आम्ही तरी शेतात जगा नाही जावं असा प्रश्न आहे. आम्ही करा तरी काय, आमच्या ह्या मुलांना आर्थिक भेटली पाहिजे. माझं तर एक म्हणणं आहे, ज्या कामावर हे माणसं असतील ना, त्या मुलांची तरी त्या व्यक्ती उचलली, हे घेऊन बाई जाणार कुठे? आपल्या बायकोला, आपल्या बायकोला, आपल्या आई या प्रसंग असताना तुम्ही पाहू शका. अजून सुद्धा शासनाचा ह्या कामातलेला कामगार सुद्धा आमच्या आला नाही. आमच्या घरात चौकशी त्यांनी काय काय चाललंय जेवले का अशी विचारपूस सुद्धा त्यांनी केली नाही.